गरजू महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी गुलाबी रिक्षा खरेदी करण्यास अर्थसहाय्य देण्याचा निर्णय पुणे महापालिकेने घेतला आहे. राज्य सरकारने नुकतीच पिंक ई-रिक्षा ही योजना राज्यात लागू केली आहे. त्याची अंमलबजावणी पालिकेकडून केली जाणार आहे. रिक्षासाठी कर्जाचा व्याजदर देखील कमी असून महिलांनी 5 वर्षामध्ये महिन्याला 6,000 रुपयांचा हप्ता भरून याची परतफेड करायची आहे. पिंक ई-रिक्षा योजनेमुळे गरजू महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र शासनाने पिंक ई-रिक्षा योजना ही विशेष महिलांसाठी लागू केली आहे. यामध्ये पुणे महापालिका शहरासाठी काम करत आहेत. यासोबतच महिला बालकल्याण, ICDC project, Maharashtra शासन आणि पुणे महानगरपालिका हे एकत्रितपणे काम करत आहेत. या योजनेमध्ये लाभार्थीचा एक हिस्सा, राज्य शासनाचे अनुदान आणि बँकांचे कर्ज या तिन्हींचा समन्वय करून ही योजना राबवली जात आहे. या रिक्षासाठी भाडे निश्चित करून दिले असून मार्ग देखील निश्चित केले आहे. मेट्रो, गर्दीचे रस्ते, वाहनतळ, रेल्वे स्टेशन किंवा metro station, PMP, bus stand या ठिकाणी लवकर पोहोचता यावे यासाठी या ई रिक्षांचा उपयोग होणार आहे. फक्त 12,300 रुपये भरून या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बँकांनी दिलेल्या कर्जाचा हप्ता महिन्याला 6,000 याप्रमाणे फेडता येईल. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराचे वय 20 ते 40 असलं पाहिजे. त्यांचं बँकेत खातं असावं. वार्षिक उत्पन्न हे 3 लाखापेक्षा जास्त नसावं. विधवा, कायद्याने घटस्फोटित, दारिद्र्य रेषेखालील महिलांना लाभ घेता येणार आहे. अंगणवाडी सेविका, पालिकेच्या समूह संघटिका, समाज विकास, पालिका वॉर्ड 15 येथे अर्ज करता येईल. या रिक्षांची नोंदणी आणि विमा वितरकांकडून मोफत काढला जाणार आहे. तसेच संबंधित लाभार्थी महिलांना ही रिक्षा चालवण्यासाठीचे प्रशिक्षण आणि वाहन परवाना देखील या वितरकांमार्फत मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयांमधील समाज विकास विभागाच्या कार्यालयात या योजनेची माहिती मिळणार असल्याचे महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपायुक्त नितीन उदास यांनी सांगितले आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.